लक्ष्मी दाखवून मते विकत घेता येत नाहीत, विरोधकांवर चोथे यांचा करारा प्रहार. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या पत्रकार परिषदेत माजी आमदार शिवाजीराव चोथे यांनी स्वराज्य संस्था निवडणुकात राष्ट्रवादीचा विजय निश्चित असल्याचा ठाम विश्वास व्यक्त केला. अंबडमध्ये राष्ट्रवादीचे तब्बल नऊ उमेदवार रिंगणात असल्याचे सांगत नागरिकांना एकतर्फी सत्ता देऊ नका, राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी करा असे आवाहन त्यांनी केले. ही निवडणूक आमदाराची नाही, कार्यकर्त्यांची आहे, असे म्हणत सर्व उमेदवारांना निवडून आणण्याची जबाबदारी माझीच असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पैसा वाटून मते विकत घेण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना त्यांनी जनता विकत घेण्याची वस्तू नाही, असा टोला लगावला. मुस्लीम बांधवांनीही राष्ट्रवादीला साथ द्यावी, असे विशेष आवाहन करण्यात आले. तसेच दमबाजी करू नका, दबाव आणला तर जशास तसे उत्तर देऊ, असा थेट इशाराही त्यांनी विरोधकांना दिला. चोथे यांच्या आक्रमक भूमिकेमुळे शहरातील निवडणूक वातावरण तापले असून राष्ट्रवादी गटाचा आत्मविश्वास शिगेला पोहोचला आहे.
नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट या पक्षाच्या वतीनं मी नऊ उमेदवार या ठिकाणी उभा केलेले आहेत. अंबडकर वासियांना माझी विनंती आहे की या नऊचे नऊ उमेदवारांनी उमेदवारांना जनतेनं भरघोस मतानं निवडून द्यावं. नगरपालिकेच्या राजकारणामध्ये एकतर्फी कारभार असू नये अशी माझी विनंती आहे. आणि अजितदादाच्या माध्यमातून ज्या ज्या प्रभागामध्ये माझ्या घडीवरची माणसं निवडून येतील त्या प्रभागामध्ये अधिकचे कामं खेचून आणण्याचं काम भविष्यात मी करेल. अंबड नगरपालिकेमध्ये जनतेला वीस वीस दिवस पाणी मिळत नाही, स्वच्छताचा बोजारा झालेला आहे. अंतर्गत नालीचे जे काम चालू आहे, अंडरग्राऊंड नालीचं, ते काम या ठिकाणी रखडलेलं आहे. हे सगळे काम जर मार्गी लावायचे असतील तर निश्चितपणानं अजितदादा पवारांच्या माध्यमातून एक भविष्यात कामं मार्गी लावण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि या माध्यमातून मला जनतेला एवढीच विनंती आहे की आपण कुठल्याही आमिषाला बळी न पडता स्वतःच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून या निवडणुकीला सामोरं जावं आणि निर्भयपणे या ठिकाणी आपल्याला जो उमेदवार आवडीचा वाटेल अशा आमच्या पाठीमागं खंबीर उभं राहावं. कुठल्याही दोन दिवसाचा पैशाचा प्रश्न असतो, त्यांनी काही तुमच्या आयुष्यभराचे प्रश्न सुटणार नाही. म्हणून पाच वर्ष आपल्या प्रभागामध्ये आपली सेवा करण्यासाठी कोण नगरसेवक उपलब्ध होऊ शकतो याचा विचार ह्या निवडणुकीमध्ये करण्याचा आवश्यकता आहे. दिल्ली ते गल्ली एकच प्रकारचं सरकार असता कामा नये. सभागृहामध्ये अंकुश ठेवायचा असेल तर आमच्याही नगरसेवकांना निवडून तुम्हाला देणं या ठिकाणी क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून ह्या अनुषंगानं मी एवढंच सांगेन की कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी कुठल्याही परस्पर विरोधी उमेदवारांवर दबाव टाकू नये, मतदारांवर दबाव आणू नये, कुठल्याही समाजाला या ठिकाणी धमकी देण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा आम्हालाही तो प्रकार करता येतो. म्हणून अशा गोष्टीच्या पाठीमागं आम्हाला जाऊन नका देऊ. ही निवडणूक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार झाली पाहिजे. जनतेनंही या लोकशाहीचे खरे ते आधारस्तंभ आहेत आणि मग म्हणून निर्भयपणे या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी मतदार राजांना करणार.
मला एक सांगा, तुम्ही तुमची आणि मित्र पक्षामध्ये युती स्वतंत्र मैत्रीपूर्ण लढत आहे, मग तुमचा नगराध्यक्षाला पाठिंबा मित्र पक्षाला आहे की अ, महाविकास आघाडीला आहे?
मी आमच्या सर्व उमेदवारांना विश्वासात घेऊन, कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन दोन दिवसाअगोदर आम्ही या ठिकाणी कोणाच्या बाजूने कौल द्यायचा आम्ही ठरवू.
किती उमेदवार उभा केलेले आहेत आपण?
नऊ.
अध्यक्षपदासाठी उमेदवार आहे का आपला?
आमचा अध्यक्षपदासाठी उमेदवार नाही, कारण मी आत्ता दोन महिन्यापूर्वी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यामुळं मला खूप कमी कालावधी मिळाला आहे सगळं उभा करण्यासाठी, त्यामुळे वर आमचा काही उमेदवार नाही. आफ्टर इलेक्शन आम्ही सगळे जसं राज्यामध्ये एकत्र आले तसं या ठिकाणी होऊ शकतं, राज्यात अनेक ठिकाणी होईल. त्यामुळे मला कुठल्याही महायुतीतल्या पक्षाबद्दल या ठिकाणी कॉमेंट्स करायची नाही. पण आत्ता मात्र सध्या तरी आमचा वर उमेदवार नाही.
अ, कोणत्या कोणत्या प्रभागामध्ये आपले प्रतिनिधी आहेत किंवा उमेदवार आहेत?
या ठिकाणी आमचा प्रभाग क्रमांक एकमध्ये ढवळे, संतोष ढवळे या ठिकाणी उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक तीनमध्ये आमचा गोपाल गिल्डा उभा आहे. प्रभाग क्रमांक चारमध्ये सलमान तांबोळी उभा आहे. प्रभाग क्रमांक पाचमध्ये हाशमी
मजर मजर यांची बहीण
मदर हाशमीची बहीण उभा आहे. प्रभाग क्रमांक सातमध्ये नाजिम सरकार उभा आहे. प्रभाग क्रमांक नऊमध्ये कारकेंची जे आहेत आमचे का कार्याध्यक्ष त्यांची आई उभा आहे. प्रभाग क्रमांक दहामध्ये राम लांडे आणि शोभाबाई खरात उभा आहेत, आशाबाई.
आशा आशा आशा
आणि प्रभाग क्रमांक अकरामध्ये रुपालीताई कुंड या उभा आहेत.
रुपाली.
जनतेची सेवा, सुरक्षा, रस्ता, वीज, स्वच्छता आणि पाणी ह्या विषयावर आम्ही ह्या निवडणुकीमध्ये प्रभागामध्ये भर देत आहोत.
तसा तुम्ही जाहीरनामा काढला आहे का?
जाहीरनामा आमच्या त्या त्या स्थानिक पातळीवरच्या उमेदवारांनी काढलेला आहे, त्यांच्या प्रभागामध्ये जे आवश्यक असतं त्या संदर्भामध्ये. पण आमचा जाहीरनामा असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सेक्युलर पार्टी आहे. सर्व धर्माच्या सर्व समाजाच्या लोकांना बरोबर घेऊन चालणारा हा पक्ष आहे. त्या सर्व धर्माच्या सर्व समाजाच्या लोकांनी आमच्या उमेदवाराला या ठिकाणी भरघोस मताने निवडून द्यावं.
आपली युती आहे का कोणासोबत?
आत्ता तरी आज काही ठिकाणी आमची युती आहे, काही ठिकाणी त्यांच्या आमच्या मैत्रीपूर्ण लढत चालू आहे, असं अनेक प्रभागामध्ये झालेलं आहे.
मुस्लिम मतदारांना आपण काय आवाहन करू इच्छिता?
मुस्लिम मतदारांना माझी विनंती आहे की या राज्यामध्ये सध्या फक्त मुसलमान समाजांच्या धर्माच्या पाठीमागं त्यांच्या भऱ्यांच्यासाठी बरं का जो कोणी नेता उभा असेल तो फक्त आज अजितदादा पवार उभा आहे आणि म्हणून त्यांची जबाबदारी अशी जाती की त्यांनीही सुद्धा अजितदादा पवारांच्या उमेदवारांना या ठिकाणी बळ दिलं पाहिजे.